श्री गुरुदेव दत्त. पौराणिक काळामध्ये गोष्ट जेव्हा येते तेव्हा प्रत्येकाला भगवान श्रीकृष्ण आणि सुदामा यांची मैत्री आठवते. लोक असे विचार करतात की भगवान श्रीकृष्ण कसे दयाळू आणि समानतेमध्ये विश्वास ठेवणारे होते, जे एक गरीब ब्राह्मणाला भेटायला महालाच्या दारापर्यंत आले होते आणि मग सुदामाची दरिद्रता दूर केली होती. ही कथा तर आपला सगळ्यांना माहीत आहे, पण तुम्हाला हे माहीत आहे का सुदामाच्या त्याने केलेल्या पापामुळे भगवान शिव यांनी त्यांचा वध केला होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हीच कथा ऐकू की भगवान शिव यांनी सुदामाचा वध का करावा लागला. स्कंदपुराणामध्ये वर्णन केलेल्या कथेनुसार गोलिका सुदामा आणि विराज नावाची एक कन्या राहत असे. विराजचे भगवान श्रीकृष्णावर प्रेम होते, तर सुदामा जो त्यावेळी गोलिकी राहत असे त्याचे विराजवर प्रेम होते. एके वेळची गोष्ट आहे, भगवान श्रीकृष्णावर मोहित होऊन विराजा त्यांच्याजवळ गेली. त्यांच्याजवळ राधा सुद्धा तेथे आली आणि जेव्हा तिने भगवान श्रीकृष्ण आणि विराजा यांना पाहिलं तेव्हा क्रोधामध्ये माता राधाने विराजला शाप दिला की ती गोलिकेतून पृथ्वीलोकी निवास करेल. तिकडे सुदामाने सुद्धा माता राधेला शाप दिला. मग राधा मातेने सुद्धा सुदामाला राक्षस योनीमध्ये पृथ्वीलोकी जन्म घेण्याचा शाप दिला. त्यानंतर सगळे परत गेले. काही वर्षांनी जेव्हा शाप पूर्ण होण्याची वेळ आली तेव्हा सुदामाने दानव राजा दबनच्या घरी जन्म घेतला, ज्यांचं नाव शंखचूड ठेवलं गेलं आणि विराजच्या धर्मध्वजाच्या घरी तुळशीच्या रूपामध्ये जन्म झाला. जेव्हा शंखचूड मोठा झाला तेव्हा तो पुष्करला जाऊन ब्रह्मदेवांना प्रसन्न करण्यासाठी भक्तिपूर्वक तपश्चर्या करू लागला. त्यानंतर काही वर्षांनी परमपिता ब्रह्मदेव त्यांच्या तपश्चर्याचे प्रसन्न होऊन प्रगट झाले आणि शंखचूडाला वरदान मागण्यास सांगितले. ब्रह्मदेवांना आपल्यासमोर पाहून त्याने खूप नम्रतेने ब्रह्मदेवांना वरदान मागितले की ज्यामुळे तो देवतांमध्ये अजेय होईल. तेव्हा ब्रह्मदेव प्रसन्न होऊन म्हणाले, तथास्तु. त्यानंतर ब्रह्मदेवांनी शंखचूडला एक दिव्य श्रीकृष्ण कवच प्रदान केले, जे सगळीकडे विजय मिळवणारे होते. त्यानंतर ब्रह्मदेवांनी त्याला आज्ञा दिली की तू बद्रिकाश्रमाला जा, तिकडे धर्मध्वजाची कन्या तुलसी सकाम भावाने तपश्चर्या करीत आहे. तू तिच्या तू तिच्याबरोबर विवाह कर. एवढं बोलून ब्रह्मदेव अंतर्धान पावले. त्यानंतर शंखचूडाने तेच मंगल कवच गळ्यामध्ये बांधून ब्रह्मदेवांच्या आज्ञेनुसार लगेच बद्रिका बद्रिकाश्रमाला निघून गेला. काही वेळ चालल्यानंतर शंखचूड त्या ठिकाणी ठिकाणी पोहोचला जेथे तुलसी तपश्चर्या करत होती. सुंदरी तुलसीचे रूप खूप मोहक होते. तुलसीला पाहून शंखचूड तिला म्हणाला, तू कोण आहे, कोणाची मुलगी आहे, तू इथे शांत बसून काय करत आहेस, हे सगळे रहस्य मला सांग. शंखचूड हे बोलणे ऐकून तुलसी म्हणाली, मी धर्मध्वजाची तपस्विनी कन्या आहे आणि इथे तप करत आहे. तुम्ही कोण आहे? तेव्हा शंखचूड म्हणाला, तू मला ओळखत नाही का? तू माझे नाव कधी ऐकले नाही का? देवतांना घाबरणारा शंखचूड मीच आहे. पूर्वकाली भगवान श्री हरी यांचा पार्षद होतो. माझं नाव सुदामा होतं. यावेळी माता राधेच्या शापामुळे दानवराज शंखचूड होऊन उत्पन्न झालो आहे. या सगळ्या गोष्टी मला आठवत आहेत, कारण भगवान श्रीकृष्णाच्या प्रभावामुळे मला पूर्वजन्मीचे सगळे आठवते आणि ब्रह्मदेवांच्या आज्ञेने मी इथे तुझ्याबरोबर विवाह करण्यासाठी आलो आहे. जेव्हा दानवराज शंखचूड तुलसीला असे सांगितले तेव्हा ती प्रसन्न झाली. तेव्हा ती म्हणाली, तुम्ही तुमच्या सात्विक विचारांनी मला प्रभावित केले आहे. त्यानंतर तुलसी त्याला उपदेश देऊ लागली. त्यावेळी तेथे ब्रह्मदेव प्रगट झाले आणि म्हणू लागले की शंखचूड, तू तुलसीबरोबर व्यर्थ वादविवाद करत आहे. तू गंधर्व विवाहाच्या विधीने हेच प्राणी पाणीग्रहण कर, कारण तुलसी सगळ्या साध्वी स्त्रियांमध्ये रत्नस्वरूप आहे. त्यानंतर ब्रह्मदेव तुलसीला म्हणाले, सती साध्वी तुलसी, तू अशा गुणवान व्यक्तीची परीक्षा का घेत आहेस? हा तर देवता, असुर आणि दानवांचा मानमर्दन करणारा आहे. हे सुंदरी, तू याच्याबरोबर संपूर्ण लोकांमध्ये नेहमी उत्तम स्थानावर चिरकाल राहशील. इतकंच नाही तर मृत्यूनंतर हा पुन्हा गोलोकात श्रीकृष्ण प्राप्त होईल आणि त्यांच्या मृत्यूनंतर तू सुद्धा वैकुंठामध्ये चतुर्भुज भगवानांना प्राप्त करशील. एवढं बोलून ब्रह्मदेव त्यांच्या धामाला निघून गेले. त्यानंतर शंखचूड तुलसीबरोबर विवाह करून तो त्यांच्या वडिलांच्या तिथे निघून गेला. त्यानंतर काही काळाने देवगुरु शुक्राचार्य यांच्या आज्ञेनुसार शंखचूडाला दानवाचा राजा बनवले गेलं. त्यानंतर शंखचूडाने देवतांवर आक्रमण केले. ब्रह्मदेवाकडून मिळालेल्या वरदानामुळे कोण कोणतेच देवता त्याच्यासमोर टिकू शकले नाही आणि सगळे रणभूमी सोडून पळून गेले. मग देवी भद्री भद्रकाला शंखचूड बरोबर युद्ध करण्यासाठी रणभूमीवर आली. त्यानंतर दोघांमध्ये भयंकर युद्ध झाले. काही काळानंतर युद्धभूमीवर आकाशवाणी झाली, हे देवी, तुम्ही शंखचूडाला या युद्धभूमीमध्ये पराजित करू शकत नाहीत, कारण हे तुमच्यासाठी अवैध आहे. कारण जोपर्यंत शंखचूडाच्या शरीरावर हे अवैध कवच आहे आणि त्याची पत्नी तुलसीचे सात्विक अखंडित आहे तोपर्यंत याला रणभूमीमध्ये कोणीही हरवू शकत नाही. हे ऐकून देवी भद्रकाला भगवान शिवासमोर गेली आणि त्यांनी आकाशवाणी बद बद्दल सांगितलं. मग भगवान शिव श्री विष्णूकडे गेले आणि त्यांना शंखचूडाच्या वधासाठी प्रेरित केले. मग भगवान शिवांच्या आज्ञेमुळे श्री विष्णू तिथून निघाले आणि त्यांनी एका वृद्ध ब्राह्मणाचा वेश धारण केला आणि शंखचूडाच्या जवळ जाऊन म्हणाले, यावेळी मी तुमचा याचक बनून आलो आहो. मला भिक्षा द्या. हे ऐकून शंखचूड म्हणाला, हे ब्राह्मण, तुम्हाला काय पाहिजे? तेव्हा ब्राह्मण रूपी हे श्री विष्णू म्हणाले, दानवेंद्र, तू मला आधी हे वचन दे, जे तुला मागितले तू देशील. हे ऐकल्यानंतर शंखचूड ओमच्या उच्चारणासहित हे मान्य करतो. तेव्हा ब्राह्मणरूपी भगवान श्री विष्णू म्हणाले, मला तुझे कवच पाहिजे. हे ऐकल्यानंतर दानवराज शंखचूडाने त्याला प्राणापेक्षा प्रिय असलेला कवच त्या ब्राह्मणाला दिले. या प्रकारे श्रीहरींनी तो कवच त्यांच्याकडे घेतले आणि मग शंखचूडाचे रूप घेऊन देवी तुलसीजवळ गेले. तेथे पोहोचल्यानंतर त्यांनी तुलसीच्या महालाच्या द्वाराशी ना नगाडा वाजवला आणि जय जयकाराने सुंदरी तुलसी आपल्या आगमनाची बातमी दिली. ते ऐकल्यानंतर सती साध्वी तुलसीने पत्नीच्या रूपामध्ये आलेल्या भगवान श्री विष्णूचे पूजन केले, खूप गप्पा मारल्या. पण काही वेळानंतर देवी तुलसीच्या मनामध्ये शंका निर्माण झाली. मग शंखचूड रूपी भगवान विष्णूंना तिने प्रश्न विचारला की तुम्ही कोण आहे? तुम्ही माझे सात्विक नष्ट केले माता, आता मी तुम्हाला शाप देते. त्यानंतर तुलसीचे बोलणे ऐकून भगवान श्रीहरी त्यांच्या वास्तविक रूपामध्ये आले. मग त्यांचे रूप पाहून तुलसीने ओळखले की हे साक्षात विष्णू आहे. पण तिचे पतिव्रता नष्ट झाले होते, त्यामुळे ते चिडून श्री विष्णूंना म्हणू लागली की हे विष्णू, तुमचं मन दगडासारखं कठोर आहे. तुमच्या साध तुमच्यामध्ये थोडीसुद्धा दया नाही. माझ्या पतिधर्म नष्ट झाल्यामुळे माझे स्वामी मारले गेले. तुम्ही पाषाण हृदय कठोर, दयारहित आणि दुष्ट आहे. त्यामुळे माता, माझ्या शापामुळे तुम्ही पाषाण स्वरूपच व्हा. असं बोलून शंखचूडाची ती सती साध्वी पत्नी रडू लागली आणि शोकाकुल होऊन विलाप करू लागली. तेवढ्यातच तिथे भक्तवत्सल भगवान शंकर प्रगट झाले आणि ते तुलसीला समजावून सांगताना म्हणाले, आता तू दुःख दूर करणारे माझे बोलणे ऐक आणि श्रीहरींना सुद्धा शांत मनाने हे ऐकावे, कारण तुमच्या दोघांसाठी हे सुखकारक असेल तेच मी सांगणार आहे. तू जी इच्छा ठेवून तप केले होते ते त्यांच्या तपश्चर्याचे फळ आहे. नाहीतर हे असं कसं होऊ शकतं? तपश्चर्याला अनुरूपच फळ मिळाले आहे. आता तू शरीर त्यागून दिव्य दे देह धारण कर आणि लक्ष्मी समान होऊन नित्य श्रीहरी बरोबर वैकुंठ विहार कर. तुझे हे शरीर जे तू सोडून देशील नदीच्या रूपामध्ये परिवर्तन होईल. ती नदी भारतवर्षामध्ये पूर्ण रूपाने गंडकी नावाने प्रसिद्ध होईल. महादेवी, काही काळानंतर माझ्या वरामुळे पूजा सामग्रीमध्ये तुळशीचे महत्त्व प्राप्त होईल. हे सुंदरी, तू स्वर्गलोक, मृत्यूलोक आणि पाताळ लोकामध्ये नेहमी श्रीहरींच्या शेजारीची निवास करशील आणि फुलामध्ये श्रेष्ठ तुळशीचे रोप होशील. तू वैकुंठामध्ये दिव्यरूप धारण वृक्षाधिष्ठात्री देवी बनून नेहमी श्रीहरीबरोबर राहशील. तसेच तिकडे भारतवर्षमध्ये नद्यांच्या अधिष्ठात्री देवी होशील. ती परमपुण्य प्रदान करणारी होशील. तसेच श्रीहरी तुझ्या शापामुळे दगड बनून भारतामध्ये गंडकी नदीच्या किनारी राहतील. तेथे त्या दगडावर एक चक्र तयार होईल. त्यामुळे त्याला शालिग्रामशिला म्हटले जाईल. तसेच चक्रामुळे त्याला लक्ष्मी नारायण असे सुद्धा नाव असेल. विष्णूंची शालिग्रामशिला आणि वृक्षस्वरूपिणी शिरोमणी तुलसी नेहमी अनुकूल आणि खूप प्रकारच्या पुण्याची वृद्धी करणारी असेल. जो शालिग्राम शिळेवरून तुळशीपत्र दूर करेल त्याच्या जन्मांतरामध्ये स्त्रीवियोगाची प्राप्ती होईल. तसेच जो शंख दूर करून तुळशीपत्र बाजूला काढेल तो भार्याही होईल आणि सात जन्मापर्यंत रोगी बनून राहील. जो सज्ञानी पुरुष शालिग्राम, तुलसी आणि शंख एकत्र ठेवून त्याचे रक्षण करतो तो श्रीहरीचा आवडता होतो. एवढं बोलून भगवान शंकर श्रीहरी आणि तुलसीला आनंदित करून तेथून अंतर्धान पावले. इकडे भगवान शंकराचे बोलणे ऐकून तुलसीला आनंद झाले. तिने तिचे त्या शरीराचा त्याग करून दिव्य रूप धारण केले. तेव्हा.
कमलापती विष्णू तुळशीला बरोबर घेऊन वैकुंठात निघून गेले. तिच्या सोडलेल्या शरीराने गंडकी नदी प्रगट झाली आणि भगवान अच्युतसुद्धा तिच्या किनारी माणसांना पुण्य प्रदान करणाऱ्या शिळेच्या रूपामध्ये परिणित झाले. त्यातून ज्या शिळा गंडकी नदीच्या पाण्यामध्ये पडतील त्या परमपुण्य.